राम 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 राम. श्रीराम जय राम जय जय राम. आमचे हनुमंत सहकारी तेथे विघ्न काय करी. हे आमचे बजरंगबली आहेत, जळोली गावचे हनुमान मंदिर. जय श्रीराम. जय मारुतराय माझ्या भगवंता. जय श्रीराम. आमचे हे जळोली गावचे मारुतराय आहेत. जय बाळू बजरंगबली, जय श्रीराम, जय राम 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 राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. भक्तांनो, या ठिकाणी आमचे जळोली गावचे बजरंगबली मंदिर दर्शन घेतलं आणि या ठिकाणी मी मारुतरायाला विनंती करून बसलो होतो. खरंच बरं का, हा सत्य घटना आणि सत्य प्रसंग आहे. मला खूप तहान लागलेली होती आणि मी एकटाच एकांतात दर्शन घेऊन या ठिकाणी बसल्यावरनं मला तहान लागली होती, तहान. आणि मी मारुतरायाला म्हणलं, मला तहान लागलेली आहे, माझी तहान कोण भागवणार, असं मनातल्या मनात मी बोललो होतो देवाशी. आणि या ठिकाणी बसलो, एकाच मिनिटात हा सद्भक्त आला बघा. काय नाव आपलं सांगा तुम्ही.
कार्तिक चांगले सूत्र माझं नाव नाव आहे. मी जळोली गावचा अध्यक्ष आहे. कारण त्यांना खूप ताण लागली होती. त्या ते ब- भगवंताच्या आशीर्वादाने त्यांना खूप ताण लागली होती. मी वाटाला पाणी घेऊन येत होतो, ते ताणले होते. मा ते माझी इच्छा झाली की त्यांना पाणी द्यावं.
आणि ते पाणी मी घेतले, पेलो पाणी.
हां,
भक्तांनो, ढेकर दिले. छान बरं का, ह्या इच्छेनं मला पाणी मिळाले ह्या सद्भक्ताकुंड. धन्यवाद, तुम्ही माझी तहान भागवली आणि मी तृप्त झालो. खरंच धन्यवाद.
धन्यवाद.
जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. जय बजरंगबली.